तर ह्यावेळी मी ग्रुप घेऊन गेलो होतो उज्जैनच्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यायला. मुलुंड टोल नाक्यावरून सर्व रायडर्सचे सकाळी पाच वाजता मीटअप झाले आणि आमची राईड सुरू झाली ती ओंकारेश्वरच्या दिशेने. मस्तपैकी व्हिडिओ आणि फोटो काढत, राईड एन्जॉय करत आम्ही रात्री आठ वाजता ओंकारेश्वरला पोचलो. रात्री हॉटेलमध्ये स्टे करून आम्ही सकाळीच सकाळी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे व मामलेश्वर मंदिराचे दर्शन घेतले. त्यानंतर आम्ही आमच्या गाड्या वळवल्या त्या उज्जैनच्या दिशेने. ओंकारेश्वर ते उज्जैन हा रस्ता थोडा खराब होता, त्यामुळे आम्हाला उज्जैनला पोचायला रात्र झाली. उज्जैनला हॉटेलमध्ये स्टे करून आम्ही पहाटे निघालो उज्जैनमधील भैरवनाथ देवाचे दर्शन घ्यायला. या ठिकाणी भैरवनाथ देवाला दारू चढवली जाते. भैरव बाबाचे दर्शन घेऊन आम्ही गेलो ते उज्जैनमधील स्वतः पार्वती मातेने लावलेल्या सिद्धवट मंदिराचे दर्शन घ्यायला. त्यानंतर आम्ही दर्शन घेतले ते मंगलनाथ मंदिराचे. असे बोलले जाते की हे भारतातील सर्वात पहिले मंगळदेवाचे मंदिर आहे. त्यानंतर आम्ही एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक असलेल्या हरसिद्धी माता मंदिराचे दर्शन घेतले. ह्या ठिकाणी सायंकाळी दीपमाळींवरती दीप प्रज्वलित केले जातात आणि हे दृश्य खरंच खूप सुंदर दिसते. तिथूनच पुढे उज्जैनमधील बडे गणपती ह्या मंदिराचे आम्ही दर्शन घेतले. त्यानंतर उज्जैनच्या कॉरिडॉरमध्ये आम्ही प्रवेश केला आणि भगवान शंकराच्या वेगवेगळ्या रूपाचे आम्हाला मूर्तिरूपात या ठिकाणी दर्शन झाले. नंतर आम्ही महाकाल बाबाची शयन आरती केली आणि खरं सांगू तर ह्या आरतीमध्ये आम्हाला एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या राईडच्या शेवटच्या ज्योतिर्लिंगाचे म्हणजेच नाशिकच्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत अशा राईड करायच्या असतील तर आत्ताच आपल्या पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व हर हर महादेव कमेंट करायला विसरू नका.